हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त झणझणीत असा अख्खा मसूरची रेसिपी दाखवणार आहे. कसलंही वाटण न करता अगदी दाटसर ग्रेव्ही तयार होणार आणि खूप जास्त छान ही रेसिपी लागते. ही रेसिपी जास्त करून कोल्हापूरच्या साईडला खाल्ली जाते, इस्लामपूर बावची वगैरे, आणि एवढी कमाल असते खरंच. अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते, तेही खूप कमी साहित्यामध्ये. सगळ्यांना वाटतं की खडे मसाले वगैरे घातले म्हणजे मग अख्खा मसूर छान होतो, पण असं अजिबात नाही आहे. जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे नीट लक्षात येईल. खूप बारीक बारीक टिप्स देणार आहे, त्यामुळे नीट व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करा. तर इथे मी अख्खा मसूर रात्रभर भिजत घालून घेतलेला आहे, तो पाण्यातनं निथळून घेतला आहे आणि जेवढा अख्खा मसूर आहे तेवढाच आपल्याला कांदा घ्यायचा आहे. तर मी इथे दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेत. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक कापायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतरनं दोन ते अडीच पळी तेल मध्ये घालून घेतलेले आणि त्यात कांदा घालायचा आहे बारीक कट केलेला. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि फास्ट गॅसवरच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. ही भाजी मी दोन ते तीन माणसांच्या क्वांटिटीने करते, तर तुम्हाला किती क्वांटिटीत करायची त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मोठ्या गॅसवरती एक तीन ते चार मिनटं कांदा छान गोल्डन होईपर्यंत असा भाजलेला आहे आपण. आता त्यामध्ये लसूण ठेचून घेतलेला आहे, अद्रक किसून घेतलं आहे आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. ते तीनही जिन्नस यात घालून घ्यायचेत. कांदा छान गोल्डन झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची घालायची आहे. आता हे छान एकजीव करून घ्यायचं. एक एक ते अर्धा मिनटं तरी कमीत कमी हे मिरची आणि अद्रक लसूण छान परतवून घ्यायची. त्यानंतर इथे आता मी सोडा घातलेला आहे. सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ढाब्यावरती जे आपण अख्खा मसूर खातो ना त्यामध्ये कांदा परतताना सोडा घालतात, म्हणून घरी आपल्याला तशी चव मिळत नाही आणि आपण म्हणतो की जगभरातले सगळे मसाले घातलेत तरी पण असा ढाबा स्टाईल का होत नाही आपला अख्खा मसूर. तर हे मेन सिक्रेट आहे त्यांचं, जे की मला समजले आणि मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर सोडा टाकल्यानंतर थोडंसं असं बुडबुडे येतात त्याला तेलाला, म्हणजे थोडा फेस येतो वरती अर्थात, तर तो जाईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे लाल तिखट, धना पावडर, हळद आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला एक मिनिटभर छान असे तेलावरती भाजून घ्यायचे ते. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर नाही घातलात तरीसुद्धा चालणार आहे, पण सोड्यामुळे कांद्याला एक वेगळी चव येते आणि आपल्या भाजीलासुद्धा एक वेगळीच चव येते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नसेल घालायचं तर नाही घातलात तरी चालेल. आता इथे एक मिनिटभर छान असे मसाले मी भाजून घेतले आणि तुम्ही पाहू शकता कांदा अगदी मऊ झालेला आहे. त्यानंतर यामध्ये जे भिजत घातलेला मसूर होता तो घालायचा आहे. मसूर लक्षात घ्या, स्वच्छ धुवून नंतरच भिजत घालायचा आणि त्यानंतरनं ज्यावेळेस आपण भाजीमध्ये तो घालतोय त्यावेळेससुद्धा एक दोन पाण्याने धुवून घ्यायचा. आता हा छान असा परतून घेते. छान तेल सुटलेले पाहू शकता तुम्ही. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आपल्याला, लक्षात घ्या, थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणीच आपल्याला भाजीत घालायचं आहे, म्हणजे आपल्या आमटीमध्ये गरम पाणीच घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की कुकरला नाही का शिजवू शकत, तर कुकरलासुद्धा तुम्ही शिजवू शकता, पण कढईमध्ये जर असा अख्खा मसूर शिजवला ना त्याची चव स्वतःची वेगळी येते. आणि तुम्हाला वाटत असेल आता खूप पातळ झालं आहे तर वाटण न घालता मग असाच होणार किंवा काय, तर संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या हळूहळू एक एक गोष्ट लक्षात येईल. इथे आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे मी वरतून. त्यानंतर याला उकळी काढून घ्यायची आहे. गॅस थोडा मोठा करायचा आणि एक उकळी काढून घ्यायची. छान अशी उकळी आली की पुन्हा एकदा हे हलवून घेऊया आणि आता यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला. कढईमध्येच अख्खा मसूर शिजवा किंवा पातेल्यात शिजवा, शक्यतो कुकरला लावू नका, म्हणजे मग कसं परफेक्ट असा मसूर शिजला जातो कढईमध्ये शिजवल्यामुळे. आणि आता झाकण ठेवून एक दहा मिनटं झालेली आहेत झाकण ठेवून आपण चेक करूया मसूर शिजलाय की नाही. मसूर शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी सात ते आठ तास तो भिजवून घेतला होता, रात्रीचा भिजत घातला होता, त्यामुळे सात ते आठ तास तो छान असा भिजलेला आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे मसूर शिजलेला आहे, अगदी परफेक्ट असा शिजला आहे. खूप असा गाळसुद्धा झालेला नाही आहे त्याचा आणि अजिबात कण वगैरे राहिलेले नाही आहेत त्यात, अगदी परफेक्ट शिजला आहे. आता आपण लगेच फोडणी करून घेऊया. कढई उतरवून ठेवली आहे मी. आता फोडणी पात्रामध्ये तेल घालायचं आहे. ही फोडणी महत्त्वाची आहे, ही स्किप करू नका. आता जिरं घालायचं आहे तेलामध्ये, जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर लसूण पाकळ्या ठेचून घालायच्यात, ठेचून बारीक चिरून घेतलेल्या आहेत मी इथे लसणाच्या पाकळ्या. आता आपण त्या घालून घेऊया आणि लसूण छान असा परतून द्यायचा आहे जरा. त्यानंतर यात कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. भरपूर कढीपत्ता घाला, कढीपत्त्यामुळे ह्या आमटीला खूप छान चव येते. आता गॅस बंद करणार आहे मी आणि त्यानंतर सुके मसाले घालायचे. सुक्या मसाल्यांमध्ये फक्त बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला आणि थोडंसं हिंग घालायचे.
बेडगी मिरची पावडरमुळे आपल्या आमटीला, मसूरच्या भाजीला खूप छान असा रंग येतो. तो ऑलरेडी आलेला आहे तरीसुद्धा ही ऑप्शनल आहे, घालायचा असेल नंतर तडका तर घाला, पण लसणाच्या फ्लेवरमुळे खूप जास्त छान होतो अख्खा मसूर. तर आता हे छान मिक्स करून घेऊया आणि पाहू शकता तुम्ही आपला अख्खा मसूर रेडी झालेला आहे. वरतून पुन्हा तुम्ही हवं तर थोडी कोथिंबीर भुरभुरू शकता. खूप मस्त लागते भाकरीसोबत तर कमाल होते. आणि दाटसरपणा बघा किती आला आहे. आता गॅस बंद केलेला आहे ना, तर मग हळूहळू अजून ह्याला दाटसरपणा येत जातो आणि मस्त होते खरंच. भातासोबत वगैरे खूप छान लागते. तुम्ही रोटीसोबत वगैरे सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला हे मला प्लीज कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अजूनही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.